पुढचे अडतीस वर्ष मी जवळून पाहिलेलं आहे. जर आमच्या कुटुंबातल्या माणसांनी जीव लावला तर गाव पण तसंच जीव लावतं, आम्ही दुर्लक्ष केलं तर गाव पण दुर्लक्ष करतं. त्यामुळे आता सयाजीला माझं सांगणं आहे की विशेषतः या गावातल्या लोकांनी विजयदादांवरती, बाळदादांवरती, माझ्यावरती, शिवबाबावर प्रेम केलेलं आहे. अकलूजचं आमच्या आजोबांपासून आत्तापर्यंत, आता सयाजीपर्यंत असं नातं आहे या गावचं की आम्ही पण त्यांच्यावर जीव ओतून काम करतो आणि गाव बी वेड्यासारखं आमच्यावर प्रेम करतं. त्यामुळे आमच्या अजून तीन चार पिढ्या पुढच्या या गावचं उपकार विसरू शकत नाही. एवढं आम्ही डाऊन टू अर्थ राहून आमच्या पुढ्यांनी काम केलं पाहिजे. मग ते बिझनेस असो, पॉलिटिक्स असो, नाही तर समाजसेवा असो, कुठल्याही क्षेत्रातलं काम असो, त्यांनी डाऊन टू अर्थच राहिलं पाहिजे. कारण की या गावचे लय उपकार आहेत आमच्या कुटुंबावरती. आणि काय प्रेम असते ही आम्ही अनेक इलेक्शन, आज मी I am forty eight years, forty eight इयर्समध्ये जसं कळते पहिले दहा वर्ष सोडून द्या, पुढचे अडतीस वर्ष मी जवळून पाहिलेलं आहे. जर आमच्या कुटुंबातल्या माणसांनी जीव लावला तर गाव पण तसंच जीव लावतं, आम्ही दुर्लक्ष केलं तर गाव पण दुर्लक्ष करतं. त्यामुळे आता सयाजीला माझं सांगणं आहे की विशेषतः या गावातल्या लोकांनी विजयदादांवरती, बाळदादांवरती, माझ्यावरती, शिवबाबावर प्रेम केलेलं आहे. तुम्ही डाऊन टू अर्थ राहिला आणि मला एक शिकवण दिली. मी फर्स्ट टाईम नाईंटी एटला जेव्हा इलेक्शन नाईंटी एट नाईंटी नाईनला उभा राहिलो इलेक्शनला, माझा इंटरव्ह्यू घेतला तिकीट मागताना बाळदादांनी, मोठेदादांनी आणि काही पार्लमेंटरी बोर्ड होतं, राखले साहेब वगैरे होते सगळे. ते इंटरव्ह्यू झाल्यावर मला मोठेदादांनी आत बोलवून घेतलं आणि बाळदादांनी तुला तिकीट देतोय म्हणले आम्ही, तर एक लक्षात ठेव, इलेक्शन पुरतं राजकारण आणि इलेक्शन संपलं ह्या गावातला प्रत्येक नागरिक, मग तो विरोधक का असेना, तो आपला आहे, या पद्धतीनं काम करायचं. पाच वर्ष कसलंही राजकारण आणायचं नाही. आणि ते आज तागायत मी पाळलेलं आहे. माझ्या विरोधातले सगळे जेवढे आता इलेक्शनला दिसतात आमच्या अगेन्स्ट, ती सगळी दोस्त आहेत, त्यांची कामं मी करतो इलेक्शन झाल्यावर. फक्त आता काय नको ती माणसं घुसलेली आहेत त्यामध्ये, आणि ती इलेक्शनचं हे आहे, काय म्हणायचं, स्ट्रॅटजी असते, कोणाला तर ठोक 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 बदनाम करायचं आणि रिपीटेडली केलं. गोबेल्स नीती म्हणतात, जे पॉलिटिकल सायन्सला स्टुडंट्स असतील त्यांना माहीत असेल गोबेल्स. शंभर वेळा एक गोष्ट सांगितली की ती खरी वाटते माणसाला. कारण मगाशीच मुलींनी सांगितलं, मी विचारलं चार वेळा तिला, दहशत आहे का भैया, कुठं मारताना दिसला का तुम्हाला कोणाला?
ते एक परसेप्शन बनवायचं असतं, जे ते आपापल्या पद्धतीने लढाई करत असतं. आम्ही त्या भानगडीत पडत नाही, आम्ही त्या लेवलला खालच्या जात नाही आणि जाणारही नाही, ते शिकवण नाही. आम्हाला फक्त आमच्या गावासाठी काय करायचं आहे आणि गावाच्या इच्छेप्रमाणे करायचं आहे, आम्हाला एवढंच माहिती आहे. आम्हाला त्या भानगडीतच पडायचं नाही, त्यांच्या टीकेतही जायचं नाही आणि काय उत्तरही देत एक्सप्लेनेशनच द्यायचं नाही. आपल्याला ज्या वाट्यानं जायचं नाही ते करायचं नाही. आम्हाला गावाला ज्या दिशेने न्यायचं आहे आणि गावची इच्छा ज्या दिशेने जायचं आहे ते करायचं. Thank you very much सगळ्यांनी.